संतोष देशमुख हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या कृष्णा आंधळेला धनंजय मुंडेंनीच लपवलं असा दावा मात्र आता manoj jarange patil यांनी केला आहे. कारण की संतोष देशमुख हत्येप्रकरणातील कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. तो अद्यापही पोलिसांना सापडला नाही. मात्र त्याचं एन्काउंटर केलं गेलं किंवा तो पळून गेला किंवा तो त्याला कोणी लपवलं गेलं असा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. त्यामध्येच आता manoj jarange patil यांनी धनंजय मुंडेंनी त्यांना लपवलं आहे असा प्रश्न मात्र उपस्थित केला आहे. मराठा आरक्षणाचे नेते manoj jarange patil यांनी आज प्रसारमाध्यमाला प्रतिक्रिया दिली. त्यावेळी त्यांनी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवर आरोप केले आहेत. जरांगे पाटील म्हणाले, यांनी पाप केलं आहे, आता पाप झाकण्यासाठी बाबांचा वापर करत आहेत. सगळ्यावर अन्याय झाला आहे, तसंच लोकांनी व्यक्त झालं पाहिजे. यात ओबीसी असू देत किंवा मराठा असू देत, कोणीही असो, ही टोळी खूप विचित्र आहे, ही टोळी संपणार आहे असं वक्तव्य मात्र manoj jarange patil यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर केलं आहे. त्यामुळे खरंच कृष्णा आंधळेला धनंजय मुंडेंनी लपवलं का असा प्रश्न मात्र आता बीडकरांना देखील पडला आहे.